बाकीच्या दुसऱ्यानं वळवली. दुसऱ्यानं वळवल्यानंतर आता 3, 4, 5 गाड्या वळल्या आणि गाड्या सुटल्या. एक सुट्टीला घालला, एकानं बैल सोडला आणि एकानं सोडला नाही. जाग्यावरतीच गिरकी घेतली आणि गाडी या ठिकाणी येड्या बाबळीत गेली. आणि इकडे पुढे 4 गाड्या पाहतात, 4 गाड्यांच्यात लढत चालू आहे. त्यामध्ये इकडे 3 नंबरवरती सहोलीकर आहे, 4 नंबरवरती सुंदर अशी गाडी पळते हरणे आणि बादलची गाडी अतिशय सुंदर आणि 86-032 निर्वाद वर्चस्व. गाडी क्रमांक 21 निकाल आता क्रमांक 4 वर रवी गाडी यशवंत रामभाऊ जोशी अंबरनाथ वाटेगाव या गाडीचा 1 नंबर आला. गाडी मालकाचं अप्पू ड्रायव्हरचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. साहिल पटेल हेमंत फुले गोरले या त्या ठिकाणी हरण्या पळाला.